ठाण्यात पालकमंत्र्यांचा निषेध, अकरा दिवस उलटूनही उपोषणाची दखल नाही. ठाणे महानगरपालिका कचराळी तलाव समोर दिवा शहराला मूलभूत सुविधा मिळत नसल्यामुळे गेल्या अकरा दिवसांपासून ऊन थंडीची पर्वा न करता आमरण उपोषणाला बसलेले समाजसेवक अमोल केंद्रे व त्यांच्या पत्नी अश्विनी केंद्रे यांच्या उपोषणाची अकरा दिवस उलटून देखील प्रशासनाने कुठलीच दखल घेतलेली नाही. धर्मराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष राजन राजे व आम आदमी पक्ष यांनी देखील या उपोषणाला पाठिंबा दर्शवलेला आहे. मात्र अकरा दिवस उलटूनही या उपोषणाला ठाणे महानगरपालिका प्रशासन, पालकमंत्री यांनी दाद देत नसल्यामुळे त्यांचा ठाण्यात निषेध करण्यात आला.
महापालिका निवडणुकीच्या वेळेला तोंड भरून आश्वासनं देणाऱ्या ठाण्याच्या पालकमंत्र्यांचा, निवडणुकीच्या तोंडावर जनतेला भूलथापना देणाऱ्या पालकमंत्र्याचा,
यावेळी एका बाजूला ठाणे सुंदर शहर होत असताना दुसऱ्या बाजूला दिवा शहराकडे दुर्लक्ष केले जात आहे.
महापालिका निवडणुकीच्या वेळेला तोंड भरून आश्वासनं देणाऱ्या ठाण्याच्या पालकमंत्र्यांचा,
छत्तीस वर्ष झाली महापालिकेला हे शहर अद्यापही अंधारात बुडालेले आहे.
निवडणुकीच्या
अमोल केंद्रे यांचा उपोषणाचा अकरावा दिवस असून त्यांच्या जीवाचे बरे वाईट झाले तर तुमच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असा इशारा धर्मराज्य कामगार संघटनेचे अध्यक्ष राजन राजे यांनी पालकमंत्री, प्रशासन व आयुक्त यांना दिला आहे.
साहेब, एकदम शॉर्ट अँड स्वीट.
हो. ठाणे स्मार्ट सिटी होत असताना महापालिका स्थापन होऊन तीन तप उलटून गेली, पण दिव्याखाली अंधार हा शब्द थोडा हा वाक्प्रचार बदलून दिव्यामध्ये पोलीस आणि पालिका प्रशासनाचा भ्रष्टाचाराचा आणि अन्याय जुलूमशाहीचा अंधकार अंधार अशा तऱ्हेचा एक नवा वाक्प्रचार आता रूढ करावा लागेल.
थांबा थांबा थांबा.
एक स्मार्ट सिटी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सीमेवरचं आमचं दिवा गाव हे आज अंधारात बुडालेलं आहे एक प्रकारच्या अन्याय, अत्याचार आणि दडपशाहीचं. तिथे कोणाला आवाज उठवायची सुद्धा मुभा नाही अशा तऱ्हेची तिथली राजकारणी आणि पोलीस प्रशासन, पालिका प्रशासन या असं तिहेरी एक गुन्हेगारी संगनमत झालेले. त्याच्या विरुद्ध अमोल केंद्रे नावाचा एक तरुण उठतो, त्याची पत्नी त्याला साथ देते. आज उपोषणाचा त्याचा अकरावा दिवस आहे. एक फार मोठं आंदोलन आहे, जीवावर उदार होऊन तो लढतोय. त्यावेळेला आमच्यासारख्या समाज हितैषी नागरिकांचं, प्रत्येक ठाणेकराचं हे पवित्र कर्तव्य आहे की त्यांनी त्याला साथ दिली पाहिजे आणि आम्ही ती भक्कमपणे त्याला साथ देतोय. पालकमंत्र्यांना एकनाथ शिंदे आणि महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांना आम्ही आज इशारा देऊ इच्छितो की जर अमोल केंद्रेचं काय बरं वाईट झालं या आमरण उपोषणाच्या आंदोलनात, कशासाठी लढतोय? फक्त मूलभूत सुविधा आवतपासून तुम्ही दिव्याला वंचित ठेवलंय म्हणून, ज्या अत्यंत प्राथमिक स्वरूपाच्या नागरी सुविधा आहेत त्या द्यायच्या म्हणून, आज आपल्याला स्वातंत्र्य मिळून सत्तर एकाहत्तर बहात्तर वर्ष होत आली आहेत. अशा तऱ्हेच्या मूलभूत मागण्यांसाठी लढणाऱ्या या नवयुवकाचा जर प्राण धोक्यात आला आणि काय बरं वाईट झालं तर मी इथे धर्मराज्य पक्षाचा अध्यक्ष राजन राजे म्हणून ठामपणे सांगतो, या ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आणि महापालिका आयुक्त जय संजीव जयस्वाल यांच्यावर आम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू, आम्ही दाद मिळवू, प्रखर आंदोलन करू. म्हणून जो आमचे हक्क आहेत आणि अगदी प्राथमिक स्वरूपाचे ते देण्यासाठी तातडीने हालचाल व्हायला पाहिजेत आणि अमोल केंद्रेचे प्राण वाचले पाहिजेत आणि अंधार झालेल्या दिव्यात प्रकाश पहाट उगवली पाहिजे, अशा तऱ्हेचं इथे आम्ही ठाम प्रतिपादन करतो आहोत.
अमोल अमोल उपोषणाचे काय पालिका प्रशासनाकडून काय उत्तर मिळाले?
नाही, पालिका प्रशासन सर्व तर उडवाउडवीची उत्तरं येत आहेत. कारण मला असं वाटतं की पालिका प्रशासनाला कुठंतरी पालकमंत्र्याचा दबाव आहे आणि आयुक्त साहेबांना पण त्याचा दबाव आहे, कारण याच्यामध्ये कुठंतरी यांचं साठवडं झाल्यामुळे दिव्याचा आजपर्यंत विकास झालेला नाही आहे. कारण दोन दोन वर्षापूर्वी पालकमंत्र्यांनी ह्याची मी प्रश्न घेऊन बसलोय, हे पालकमंत्र्यांनी सतरा फेब्रुवारी दोन हजार सतराला सांगितलं होतं की दिवा दिवा शहरासाठी शंभर कोटीचे रस्ते मंजूर झालेले आहेत, त्यातले सहा कोटीचं रस्त्याचं काम चालू आहे. दोन वर्षात नंतर तर झालं नाही ते काम चालू. मला आता वाटतं की कालपासून ते रस्त्याचं मोठ्या काम चालू झालं आहे. शौचालय त्यांनी देतो बोललो, ते अजून काय शौचालय दिले नाहीत. मैदान देतो, गार्डन देतो, बगीचे देतो, ते त्यांचे. मी तर मी दुसरी मागणी केलेलीच नाही आहे, ती त्यांच्या मागणीत मी त्याच्यासाठीच मला जर एक सामान्य माणूस जर उपोषण बसावं लागत असेल तर ही माझं दुर्दैव नाही, हे पालकमंत्र्याचं दुर्दैव आहे.
Mumbai deadline twenty four, Ganesh Kharat, Thane.